नमस्कार, मी gajanan panchal, संस्थापक राज्य अध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. सध्या महाराष्ट्रातील बदली इच्छुक शिक्षकांना आपली बदली सोयीच्या ठिकाणी व्हावी यासाठी बरेचसे शिक्षक प्रत्येक गोष्टीमध्ये अपडेट राहण्याचा प्रयत्न करत असतात. तर त्या अपडेशनमध्येच एक काल दिनांक 28 तारखेला कालच्या एक मान्य ग्रामविकासचे एक शुद्धीपत्रक आलेले आहे. त्या शुद्धीपत्रकामध्ये आपल्याला एक आशा होती की आपण यापूर्वी मंत्रालयीन दौरे केले होते. एक आशा होती की आपल्याला संवर्ग 1 व संवर्ग 2साठी सेवेची अट नसावी, असा एक बदल होईल, एक आपल्याला आशा होती. परंतु हा बदल या शुद्धीपत्रकात झालेला नाही. त्यामुळं आपल्याला मान्य न्यायालयात आपण जाणार आहोत. याविषयी मी सविस्तर व्हिडिओ गुगल मीटिंगचा आपल्या कालच आपण आपल्यासाठी टाकलेला आहे. त्याचप्रमाणे अजून एक आशा होती की 30 जून ज्या शिक्षक बांधवांना शाळेवर 30 जूनला 5 वर्ष होत आहेत, तर 30 जून ही डेट पकडून बदल्या व्हाव्यात, परंतु हा सुद्धा बदल झालेला नाही, या शुद्धीपत्रकात आलेला नाही. म्हणजे आपल्या 31 मे 2025 रोजीच्या तारखेप्रमाणेच आपल्याला बदल्या या सर्व बदल्या होतील. फक्त एक बदल आलेला आहे संवर्ग 1साठी ज्या शिक्षक बांधव भगिनींची 30 जून 2025ला वयाची 53+ होत आहेत, अशा शिक्षक बांधवांना या जिल्हा अंतर्गत बदल्या 2025मध्ये संवर्ग 1चा लाभ घेता येईल. अशा प्रकारचा एक छोटासा बदल या ठिकाणी झालेला आहे. त्याचप्रमाणे आणखी एका बदलाची आपल्याला आशा होती, जो की मुद्दा आपण घेतलेला होता मंत्री महोदयांच्या मीटिंगमध्ये, पण तो मुद्दा आलेला होता की आपसी सेवाग्राह्य जे आणि एकतर्फी सेवाग्राह्य. आपसी सेवाग्राह्याचा मुद्दा जो आहे तो जे शिक्षक आपसीने बदली करून आलेले आहेत त्या दोघांपैकी जो कनिष्ठ आहे त्यांची सेवा बदलीसाठी असावी, जी की प्रमोशनसाठी असते, असे मंत्री महोदयांच्या पत्रामध्ये उल्लेख आहे. पण तोही बदल ना आपसीसाठी सेवाग्राह्याचा आलेला आहे ना एकतर्फीसाठी सेवाग्राह्याचा बदल आलेला आहे. याबाबत आपला लढा हा शेवटपर्यंत राहणार आहे. एकतर्फी बदलींची सुद्धा सेवाग्राह्य झाली पाहिजे, यासाठी संघटना कटिबद्ध आहे आणि भविष्यामध्ये लगेच आपण यासाठी फार मोठ्या प्रमाणामध्ये लढा आपल्या सगळ्यांच्या साथीने आपण देणार आहोत.
बदल झालेला आहे. त्याचप्रमाणे जो बदल झालेला आहे की आंतरजिल्हा बदलीमध्ये अगोदर ज्या जिल्ह्यामध्ये 10% शिक्षक जागा रिक्त असतात अशा जिल्ह्यामध्ये आंतरजिल्हा बदल्या होऊ नये, त्यातील शिक्षकांना कार्यमुक्त करण्यात येत नव्हतं. परंतु आता 25मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षकांची भरती होणार असल्यामुळे ही अट आता 2024-25च्या बदल्यासाठी शिथिल केलेली आहे. म्हणजे जागा जरी कमी, जागा मोठ्या प्रमाणात जरी रिक्त असतील तरीसुद्धा जर तुमची आंतरजिल्हा बदली झाली तर तुम्हाला त्या जिल्ह्यातील सीओंना तुम्हाला कार्यमुक्त करावं लागणार आहे. त्याचप्रमाणे आणखी एक बदल या ठिकाणी झालेला आहे की जो की बदल फारच आपल्यासाठी घातक असा असू शकतो की ज्या जिल्ह्यामध्ये शिक्षक एक्सेस आहेत अशा जिल्ह्यातील कोणत्याही शिक्षकाची बदली होणार नाहीत अशा प्रकारचं कालच्या शुद्धीपत्रकामध्ये सांगितलेलं आहे. शुद्धीपत्रकामध्ये सांगितलेलं आहे. मुद्दा क्रमांक आपला आंतरजिल्हा बदलीचा मुद्दा क्रमांक 2 मध्ये सांगितलेला आहे. आणि संच मान्यतेसाठी 30 सप्टेंबर ही डेट असावी असं सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे. बऱ्याचशा संघटनांनी त्याच्यामध्ये आपली संघटनासुद्धा आली की 31 मे किंवा 30 जून या तारखेच्या जागा व्हॅकन्सी समजून तुम्ही बदल्या कराव्या अशा प्रकारची मागणी होती. परंतु ही सुद्धा मागणी या बदलीमध्ये देण्यात आलेली नाही. आणि जास्तीत जास्त बदल्या व्हाव्यात, जास्तीत जास्त आंतरजिल्हा बदल्या व्हाव्यात, यासाठी आपसी बदल्या व्हाव्यात, आपसी आंतरजिल्हा बदल्या व्हाव्यात अशा प्रकारचा मुद्दा, अशा प्रकारची मागणी बऱ्याच शिक्षकांची आलेली होती. ही सुद्धा मागणी आपल्या या कालच्या 28 मार्च 2025च्या शुद्धीपत्रकामध्ये आलेली, मान्य झालेली नाही. त्यामुळं कालचं शुद्धीपत्रक आपल्याला म्हणावंसं तेवढं, शिक्षक बांधवांना म्हणावंसं तेवढं लाभदायक आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. ज्यासाठी जे प्रश्न आपले राहिलेले आहेत त्या प्रश्नासाठी आपल्याला शासनासोबत आपल्याला लढावंच लागणार आहे. त्यासाठी आपल्याला प्रयत्न हे करावेच लागणार आहेत. आणि फक्त शुद्धीपत्रकामध्ये म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे फक्त की केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षण विस्तार अधिकारी यांच्या बदल्या ह्या जिल्हा अंतर्गत बदल्यापूर्वी, आंतरजिल्हा बदल्यापूर्वी तातडीनं कराव्यात अशा प्रकारच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. जेणेकरून काय होईल की आपल्याला जागा जास्त प्रमाणामध्ये व्हॅकन्सी भेटतील आणि त्या ठिकाणी बदल्या ह्या व्यवस्थितरित्या सगळ्यांना सोयीच्या ठिकाणी आपल्याला जागा घेता येतील. तसेच ज्या शाळा एक अवघड क्षेत्रातल्या बांधवांसाठी एक थोडी समस्या होती की ज्यासाठी खूप फोन येत होते, ज्या शाळा 2022मध्ये अवघड होत्या आणि त्या आता सोप्यामध्ये आलेल्या आहेत. म्हणजे ते सोप्यामध्ये आल्यामुळं काय होणार की तेथे त्यांना शाळेवर आणि जिल्ह्यात त्या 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 ठिकाणी 10 वर्षे कंप्लीट पाहिजे असणार, त्यामुळं त्यांनी अवघडमध्ये काम केलं असूनसुद्धा त्यांच्यावर अन्याय होत होता. म्हणून शासनाने काय केलं आहे की 2022मध्ये ज्या शाळा अवघडमध्ये होत्या आणि त्या आता सोप्यामध्ये आलेल्या आहेत, अशा शाळांना जर त्या शिक्षकांनी त्यावेळेस जर 22-23च्या बदल्यामध्ये ॲप्लिकेशन दिला असेल आणि त्यांची बदली झाली नसेल तर फक्त अशा शिक्षकांसाठी 24 आपल्या या 25च्या बदल्यामध्ये त्यांना संधी त्या ठिकाणी देणार आहेत. अशा प्रकारचा एक दिलासा अवघड क्षेत्रात काम करणाऱ्या बांधवांना कालच्या शुद्धीपत्रकातून मिळालेला आहे. तर अशा प्रकारचे 28 मार्चचं जे शुद्धीपत्रक होतं याची थोडक्यात माहिती आपण समजून सांगितलेली आहे. आणि आपणास आपण दोन मुद्दे अतिशय तडीस लावणार आहोत की पहिला मुद्दा, संवर्ग 1 व संवर्ग 2च्या बांधवांना या जिल्हा अंतर्गत बदलीमध्ये सेवेची अट नसलीच पाहिजे, यासाठी आपण मान्य न्यायालयामध्ये 1 तारखेला पिटिशन दाखल करणार आहोत. आणि त्याचप्रमाणे एकतर्फी बदलीच्या शिक्षकांसाठी सुद्धा जिल्हा अंतर्गत बदलीमध्ये सेवेची पूर्वीच्या जिल्ह्याची सेवा मान्य असावी यासाठी सुद्धा आपण महाराष्ट्र राज्यभर मागच्या 2 वर्षापासून लढा देतच आहोत, पण तो लढा कंटिन्यू राहून त्याला तीव्र स्वरूपामध्ये कसं पुढे नेता येईल सर्वांना सोबत घेऊन याविषयी आपण प्रयत्न करणार आहोत. हे आजच्या व्हिडिओमध्ये बस मी थांबतो आणि तुमचे काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही त्या ठिकाणी विचारू शकता. धन्यवाद.